पैशाच्या हव्यासापोटी ऑनलाईनद्वारे बँक खात्यामधून किंवा वेगवेगळ्या फसव्या योजनांमधून पैसे काढून घेण्याच्या घटना दिवसेंदिवस वाढत आहेत. बँक खात्यामधून हजारो लाखोंच्या रकमा काढून घेतल्याचं कळल्यावर पायाखालची जमीन सरकते, डोक्याला हात लावून बसण्याची पाळी येते. दरम्यान ऑनलाईनद्वारे हडप काढून घेतलेल्या रकमा हस्तगत करून संबंधितांना देण्याचे अत्यंत महत्त्वाचे आणि ज्यांचे पैसे गेले होते त्यांना दिलासा देण्याची भूमिका पोलीस प्रशासनाच्या सायबर क्राईम विभागामार्फत पार पाडली जाते. सायबर क्राईममध्ये आलेल्या तपासाच्या गुन्ह्यात या विभागाच्या पोलीस अधिकारी व कर्मचारी यांनी सन 2021-22 व सन 2023 या 3 वर्षात 64,52,000 रुपये हस्तगत केलेत. पोलीस आयुक्तालयातील सायबर क्राईम गुन्हे शाखेत ऑनलाईन फसवणूक, वर्क फ्रॉम होम, पैसे दाम दुप्पट करून देतो, पॅकेजिंगचे काम असे वेगवेगळे आमिष दाखवून लोकांना मोबाईलवर मेसेज व जाहिरात टाकून फसवणूक केली जाते. असे फसवणुकीचे गुन्हे सायबर क्राईमकडे तपासासाठी येतात. तसेच शहरातील फौजदार चावडी, जेल रोड, सदर बाजार, विजापूर नाका, सलगर वस्ती, जोडभावी, MIDC व 7 पोलीस ठाण्यात दाखल झालेत. 25 लाखांच्या वरील रकमेचे फसवणुकीचे गुन्हे सुद्धा पोलीस आयुक्त व पोलीस उपायुक्त यांच्या आदेशाने तपासासाठी सायबर क्राईमकडे येतात. सायबर क्राईम गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीशैल गजा यांच्या मार्गदर्शनाखाली फौजदार व 16 कर्मचारी आहेत. यामध्ये महिला कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. या पथकाने सायबरचे गुन्हे उघडकीस आणून आरोपींकडून सन 2021 मध्ये 8,33,019 रुपये तर सन 2022 मध्ये 31 लाख व सन 2023 मध्ये 25,84,000 असे 64,52,000 रुपये हस्तगत केलेत. सायबर क्राईममध्ये सोशल मीडिया सर्व्हेलन्स हा विभाग आहे. या विभागाने मार्च, एप्रिल व मे या 3 महिन्यात 92 केसेस शोधल्यात. सोशल मीडिया सर्व्हेलन्स या विभागाचं काम म्हणजे व्हॉट्सअपवर आक्षेपार्ह पोस्ट टाकणं, घातक हत्यारासह पोस्ट किंवा व्हिडिओ टाकणं, उदाहरणार्थ रस्त्यावर गल्लीतील नेत्यांचा वाढदिवस साजरा करताना तलवारीने केक कापणं अशा प्रकारचे 15 दखलपात्र व 12 अदखलपात्र गुन्हे दाखल आहेत व उर्वरित गुन्ह्यामध्ये प्रतिबंध कारवाईसाठी पोलीस ठाण्यास पाठवले जातात. या सायबर क्राईम सर्व्हेलन्स या विभागात एक हवालदार व 5 कर्मचारी काम करतायत. Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.